आयटम गर्ल म्हटल्यावर आपल्या नजरेसमोर पटकन येतात त्या आजच्या जमान्यातल्या मलायका अरोरा, नोरा फतेही, सनी लिओनी किंवा समंता प्रभू या मदनिकांच्या मादक अदा. पण आयटम गर्लची ही परंपरा खूप जुनी आहे. 40-50च्या दशकात सुरू झालेल्या या परंपरेतली पहिली आयटम गर्ल होती एक अँग्लो इंडियन तरुणी, जिचं नाव होतं cuckoo moray. 40 आणि 50च्या दशकामधल्या अनोखी अदा, अंदाज, आवारा, यहुदी, चोर बाजार, शायर, बरसात, पारस, आरजू, परदेस, आन अशा कैक चित्रपटांतील गाण्यात cuckoo चे पाय थिरकले आहेत. या चित्रपटांतील नायक नायिकांना संपूर्ण चित्रपटातील भूमिकेसाठी जेवढं मानधन मिळायचं त्यापेक्षा कैक पटीने जास्त मानधन cuckoo ला चित्रपटातल्या तिच्या फक्त एका आयटम सॉंगसाठी मिळायचं. असं म्हटलं जातं की एका गाण्यासाठी cuckoo 6000 रुपये एवढी रक्कम घेत होती. तिच्या नृत्यातील तिच्या लवचिक अदांमुळे तिला रबर गर्ल असंही म्हटलं जायचं. नितीन बोस यांच्या मुजरिम चित्रपटात तिनं पहिलं आयटम सॉन्ग केलं. त्यानंतर तिला मिळालेला नानूभाई वकिलांचा अरब का सितारा हा चित्रपट तिच्यासाठी मैलाचा दगड ठरला. म्हणता म्हणता cuckoo नं चित्रपटसृष्टीत स्वतःचं स्थान निर्माण केलं. त्यावेळच्या भल्या भल्या निर्मात्यांच्या रांगा तिच्या दारात लागू लागल्या. चांगल्या बॅनरच्या चित्रपटांतील एका गाण्यासाठी का होईना पण cuckoo ची हजेरी जरूर लागायची. तिच्या नृत्यात एक खासियत होती, त्यात मनमोहक अदा होत्या पण अश्लीलता नव्हती. नृत्य तिच्यात उपजत होतं, त्याचं तिनं कुठलंही शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेतलं नव्हतं. तिने स्वतःचीच वेगळी नृत्यशैली विकसित केली होती. ज्या कॅबरे डान्सला हिंदी चित्रपटांमध्ये ख्याती मिळाली त्यात cuckoo मोरेचं मोठं योगदान होतं. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे हेलनला चित्रपटसृष्टीत आणण्यात cuckoo चा मोठा हात होता. तसंच हिंदी चित्रपटांतील प्राण समजला जाणाऱ्या प्राण साहेबांनाही जास्तीत जास्त चित्रपट मिळवून देण्याचं श्रेय cuckoo ला जातं. तिने अंगभूत कलेच्या जोरावर खोऱ्यानं पैसे कमवले. असं म्हटलं जातं की तिच्याकडे 3 गाड्या होत्या. त्यातील एक स्वतःसाठी, दुसरी खास मित्रांसाठी आणि तिसरी गाडी तिने पाळलेल्या वेगवेगळ्या जातीच्या महागड्या कुत्र्यांना फिरवण्यासाठी वापरली जायची. मुंबईतील उच्चभ्रू परिसरात cuckoo च्या मालकीची घरं होती. 60चं दशक येता येता हिंदी सिनेमा बदलांच्या वेगवेगळ्या आवर्तनांतून जात असतानाच cuckoo ला उतरती कळा लागली. कधी कुठल्या निर्मात्यासोबत तर कधी कुठल्या कोरिओग्राफरसोबत cuckoo चं नाव जोडलं जाऊ लागलं. cuckoo गॉसिपिंगची शिकार झाली. त्यातच cuckoo च्या जीवनात तिने केलेली सर्वात मोठी चूक म्हणजे तिने येणारे पैसे मित्रमंडळींवर बेदरकारपणे उडवले. तिची सारी मालमत्ता सरकारने टॅक्स चोरीच्या घोटाळ्यात जप्त केली. cuckoo चे दिवस फिरले आणि कधी काळी 5 स्टार हॉटेलमधून जेवण मागवणाऱ्या cuckoo कडे वाण सामान आणून जेवण बनवायलाही पैसे उरले नाहीत. भाजी मार्केटमध्ये टाकलेल्या भाज्या गोळा करून ती त्यावर गुजराण करत होती. शेवटच्या दिवसात cuckoo ला कर्करोग झाला होता. त्यातच भारतीय चित्रपटसृष्टीच्या या पहिल्या आयटम गर्लनं 1981 साली जगाचा अखेरचा निरोप घेतला.
दैव दुर्विलास हा की त्यावेळी चित्रपटसृष्टीतील कुणीही तिच्याकडे फिरकलं नाही.